मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील तरसवाडी येथे वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त शेवटच्या दिवशी पहिल्यांदाच जंगी कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले होते. यात्रेच्या आखाड्यात शंभर रुपयापासून ते एकावन्न हजार पर्यंत दीडशे कुस्त्या खेळवण्यात आल्या. एक नंबरची एकावन्न हजाराची कुस्ती पैलवान अमोल नरळे विरुद्ध राहुल चव्हाण यांच्यात काही वेळ अतितटीची रंगत चालली होती. अवघ्या दहा मिनिटांमध्ये पैलवान अमोल नरळेने फायनलची घुटना दावावर कुस्ती चितपट केल्याने आखाड्यातील प्रेक्षकांनी एकच जल्लोष केला. वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त तरसवाडी येथे भरलेल्या या मैदानात शंभर रुपये पासून एकावन्न हजार पर्यंत चटकदार कुस्त्या पार पडल्या. काही मान्यवरांनी नियोजित लावलेल्या कुस्त्या डोळ्यांचे पारणे फेडण्याजोग्या झाल्या. याशिवाय या मैदानात तालुक्यातून आणि परिसरातून कुस्त्यांचा आखाडा पाहण्यासाठी कुस्ती शौकीनांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. डोंगर दऱ्या खोऱ्यात वसलेलं आणि खटाव तालुक्याच्या शेवटच्या टापूत वसलेलं हे छोटंसं तरसवाडी गाव, या गावामध्ये पहिल्यांदाच यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांचे जंगी मैदानाचे नियोजन करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रम, रथ सोहळा सोबत गजनृत्य, महाप्रसाद, ऑर्केस्ट्रा, दिवसा तमाशा असे मनोरंजनाचे करमणुकीचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. अशा तऱ्हेने वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त शेवटच्या दिवशी कुस्त्यांचे मैदान पार पाडीत यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी समस्त ग्रामस्थ, दुकानदार तसेच बाहेरगावी असून यात्रेसाठी वेळ काढून योगदान देणारे सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिठ्ठी धरा तुमच्याकडं. आमोशान पौर्णिमेची गाठ पडल्या. काळा रोड दिसतो तो कडे वाघमोडे आहे. आमोशान पौर्णिमेची गाठ पडल्या. हो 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 हो. अहो हातचटीचा गडी चांगला तयारीचा दिसतोय, ताकद आहे. अजून दोन मिनिटं चाल. तिथं त्रास आहे, मानसिक खर्चीकरण आहे, आर्थिक खर्चीकरण आहे, पण मनाला समाधान आहे. बैमानीची वाट गोड वाटते, पण आयुष्यात समाधान देऊ शकत नाही. देवाचं, भावाचं आणि गावाचं खाल्लं का पचत नाही. रंगराव समोर अजून एकदा सांगू म्हणता काय, देवाचं, भावाचं आणि गावाचं खाल्लं का पचत नाही. बैमानीचा पैसा कधी झोप लागू देत नाही आणि कष्टाची भाकरी आयुष्यात कधी कमी पडत नाही. हो, ज्याने ज्याने लाल मातीची बैमानकी केली त्यांची अवस्था आज काय आहे ती बघा. माणसात सुद्धा नाही ती. हीच माती अनेकाला जन्माची भाकर देते अनिलराव. जर मातीची गद्दारकी केली या लाल, तर हीच माती त्या माणसाची माती बनवत्या. हा या मातीचा इतिहास आहे. हो, भले भले मोठमोठे रती महारथी चुकीचे वागले, संपवून गेले. रंगराव तरसे महादेव. हो, बल्ले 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 वाहे वाहे.
तुषार जाधव श्री मानकरी. कुस्तीमध्ये तुषार जाधव श्री मानकरी. सुनील सुनील सुटे पवार ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं पाचशे रुपये तुषार जाधवसाठी. बाबा उदावले यांच्या वतीनं तुषारसाठी पाचशे. आडव्या पकड आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल नरे पलवान जांभोली सचिन नरे वक्ताचा पट्टा दक्षिणी कुस्ती करून घटल्या डावावरती विजय झालेला. शबास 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 शबास. हो हो हो. पत्रकार मित्र, छायाचित्रवर बंद घेऊन घ्या. घुटना डावावरती आडव्या.
वाघजाई यात्रा महोत्सव दोन हजार पंचवीस चार चार दोन हजार पंचवीस हा आपला पहिलाच असा कुस्तीचं मैदान, भव्य असं मैदान चांगल्या पद्धतीने पार पडलेलं आहे. तरी तरसवाडीतील सर्व देणगीदारांचं पहिल्यांदा सदस्य आभार मानतो मी. आणि असंच इथून पुढे पण याच्या पुढच्या वर्षी सुद्धा असं सहकार्य लाभावं, आम्ही सुद्धा पूर्ण प्रयत्न करू याच्यापेक्षा चांगलं मैदान तयार करण्याचं आणि सगळ्याच्या सहकार्यानं असं मैदान याच्यापेक्षा पुढच्या वेळेला चांगलं पार पाडण्याचा प्रयत्न करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.